खरं सांगायचं तर स्त्री शक्ती काय असते हे खऱ्या अर्थाने अ, हे महासंगम दाखवतंय.
सर म्हणताय की हा आता कोणाचा शॉट आहे, हा अ, इंद्रायणी आणि वल्लरीचा शॉट आहे, माझा नको ना असं.
हा. हा.
अरे सर म्हणताय अरे मीच डिरेक्टर आहे, मलाच काय नको नको करते. या महासंगममध्ये हिरोच्या वाट्याला जे फार येत नाही, जो हिरोइझम दाखवण्याची संधी त्याला मिळत नाही, ती इथे आम्हाला मिळाली.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. आता हे एक वेगळं महासंगम इथे घडलंय. <laughs> सो ते लोक खूप तारीफ करत होते की मुंबईत आल्यावर तुम्ही सगळ्यांनी त्यांना खूप हेल्प केली आणि खूप छान वाटतं त्यांना इथे येऊन. सो
लाड केलेत त्यांनी आमचे, लाड कंटिन्युअस लाड करतायत आमचे आणि आम्हाला इतकं छान वाटतं इकडे.
ये.
हे बघा असले लाड.
बिचारा.
हा अभिनय होता.
हा. नाही, कालचा अभिनय कर रे.
आ.
हा बघूया.
पण मला सांगा, जेव्हा अशी वेगळी टीम आपल्याकडे येते आणि एक असतं की आपण त्यांना पाहुणचार करतो, सो त्यांना तो पाहुणचार आवडलाय, पण तुम्ही किती एन्जॉय करतात की घरी नवीन अ, सदस्य आले तर?
नाही, आम्ही खूप एन्जॉय करतोय कारण माझी आणि तेजाची एनर्जी मॅच करणारं, जसं तू तुला माहिती आहे की माझी आणि तेजाची एनर्जी कुठे असते, सो ते मॅच करणारं कोणीतरी आलंय. आणि it's like की ते दोघं जण सतत भांडत असतात मेन म्हणजे, आणि मग <laughs> सतत भा- म्हणजे मी आणि तेजा कसं सतत तू तू मैं मैं किंवा काहीतरी असं खोड काढत असते तेजा किंवा मी, तसं ह्यांचं दोघांचं सुरू असतं आपापसात. सो ती एक मजा मस्ती बघायला खूप भारी वाटतं मला, कारण आमच्यासारखं कोणीतरी आलंय म्हणून.
येस, पण मला आता मनोजला विचारायचं, मनोज हा महासंगम कशा पद्धतीने खास आहे आणि नेमकं काय काय घडतंय या महासंगमात?
या महासंगममध्ये आम्ही म्हणजे सिरियलमध्ये हिरोच्या वाट्याला जे फार येत नाही, जो हिरोइझम दाखवण्याची संधी त्याला मिळत नाही, ती इथे आम्हाला मिळाली. मला, अदुला, अजितला आम्हाला ती संधी मिळालेली आहे. म्हणजे आणि ती संधी म्हणजे एक वेगळ्या पद्धतीने तुम्हाला या मुली पण तुम्हाला दिसतील वेगळ्या पद्धतीने फाईट करताना. म्हणजे अ, वल्लरीला मी नेहमी असं बघतो, तिला मी असं बघत होतो असं. <laughs> तर हा तसा खास आहे की तुम्हाला जो फाईट सिक्वेन्स आहे तो एक नेक्स्ट लेवलचा बघायला मिळेल. आणि माझ्यासाठी एक खूप चांगला एक्सपिरियन्स होता तो फाईट मास्टर सोबत काम करणं वगैरे. आणि एवढं सगळं करून आम्हाला कुठेही इजा झालेली नाहीये. तर खूप छान कोरिओग्राफ केला होता सगळा सगळा फाईट सिक्वेन्स, खूप मजा आली.
येस, वल्लरी मारून किती मजा आली.
हम्म. नाही, मला खूपच मजा आली. जसं तो म्हणाला की हिरोच्या वाट्याला आलं, म्हणजे दोन्ही सिरियल स्त्री शक्ती अ, दाखवतात, म्हणजे स्त्री शक्तीला प्रमोट करतात, त्यामुळे कदाचित अ, त्यांच्या वाट्याला फार येत नसेल. पण अ, खरं सांगायचं तर स्त्री शक्ती काय असते हे खऱ्या अर्थाने अ, हे महासंगम दाखवतंय, रिप्रेझेंट करतंय आणि स्त्रियांमध्ये काय ताकद असते आणि ते काय करू शकतात हे प्रूव्ह होतंय की प्रत्येक बाबतीत अ, पुरुषच पुढे नाही तर बायकाही स्वतःचं रक्षण करू शकतात, हा एक सुंदर मेसेज जातोय. सो तेही मला खूप आवडतंय आणि त्याशिवायच एक कमाल आर्टिस्ट आलेत आणि अ, त्यांच्याबरोबर काम करून मज्जा येते. ओव्हरऑलच महानाट्याचा महासंगम, तुम्ही हे जे आहे की कसं आम्ही प्रेरणावरती आलेलं संकट, मैत्रिणींची शक्ती कशी तिला वाचवतीये याबद्दलचं जे हे आहे, हे बघायला खूप मजा येणार आहे. छोटे छोटे ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, पुढे काय घडतंय, खूप इंटरेस्टिंग ट्विस्ट येतोय पुढे जाऊन, ते बघायला तुम्हाला खूप मजा येईल. त्यामुळे प्लीज सहा ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर तुम्ही हा महासंगम पाहायला विसरू नका, कलर्स मराठीवरती संध्याकाळी सात वाजता.
येस, पण मनोज, अ, ही इतकीच बडबडी आहे ऑफस्क्रीन पण. मला सांग, जेव्हा सीन्स असतात तेव्हा पण हिची बडबड अशीच सुरू असते?
नाही, ऍक्शन म्हणेपर्यंत सुरू असते, ऍक्शन म्हणेपर्यंत सुरू असतं तिचं. आणि सरांना सांगावं लागतं, अगं आत्ता मगाशी <laughs> सर म्हणताय की हा आता कोणाचा शॉट आहे, हा अ, इंद्रायणी आणि वल्लरीचा शॉट आहे, माझा नको ना असं.
हा हा
अरे सर म्हणताय अरे मीच डिरेक्टर आहे, मलाच काय नको नको करतेस. तर असं हिचं सुरू असतं. म्हणजे ऍक्शन म्हणेपर्यंत हिची बडबड सुरू असते, पण ऍक्शन म्हटल्यानंतर मग वल्लरी असते ती.
हो.
मनोज, आता जसा आदू आम्हाला दिसतोय अं, इंदूला साथ देताना, तसंच आता मनोज वल्लरीला साथ देतो. सो ही साथ किती महत्वाची असते? म्हणजे एक, अं, जेव्हा खऱ्या आयुष्यात पण आता बायको असताना तिला आपण साथ देतो, जेव्हा कॅरेक्टरमध्ये पण असताना तिला, तेव्हा पुरुषाने ही साथ आपल्या पत्नीला देणं किंवा बायकोला देणं किती गरजेचं असतं?
खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. कारण का मनोज कॅरेक्टर डे वन पासून तो ऍक्च्युली त्याचं स्वप्नच ते आहे की बायकोला वकील बनवायचं, तिचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करायचं. आणि रिअल लाईफमध्ये पण अं, हे अं, म्हणजे मला बरेच मेसेजेस येतात, मला टीमकडून पण कळतं की तुम्ही मनोजला निगेटिव्ह करू नका. सपोर्टिव्ह हजबंड हे बऱ्याच स्त्रियांना बघायला आवडतं, सगळ्यांनाच बघायला आवडतं की सपोर्टिव्ह हजबंड कोणाला नको असतो, किंवा पार्टनर एकमेकांना सपोर्टिव्ह असतात ते कोणाला बघायला आवडत नाही. जसं मी सपोर्ट करतोय तसं अदू सपोर्ट करतोय इंदूला. तर ह्या रिअल लाईफमध्ये लोक हे कनेक्ट करतात आणि त्यांना वाटतं की अरे आपल्या लाईफमध्ये पण असं असावं. तर खूप छान वाटतं जेव्हा आपलं कॅरेक्टर लोकांपर्यंत असं पोहोचतं. आणि रिअल मला एक किस्सा सांगायला अ, आवडेल की अ, मनोज हे जे कॅरेक्टर आहे ना, मला थोडंसं माझ्या भावासारखं वाटतंय. कारण का you won't believe, माझी अ, वहिनी जी होती ती प्रेग्नेंट होती तेव्हा ती योगशास्त्राचा अभ्यास करत होती. तेव्हा योगशास्त्राची परीक्षा तिने दिली, तिने एम ए कम्प्लीट केलं. म्हणजे त्यांनी त्यांनी जे शिक्षण पूर्ण केलं होतं त्यानंतर त्यांना असं वाटलं की योगामध्ये शिक्षण घ्यावं, तर भावाने तेव्हा सपोर्ट केला होता वहिनीला. तर अशा पद्धतीने म्हणजे अं, बाळ पोटात असताना परीक्षेला वगैरे गेले होते, सगळं प्रिपरेशन तेव्हाच केलं होतं. तर एवढा सपोर्ट वहिनींना दा- माझ्या भावाने दिला होता.
क्या बात है.
नक्कीच, आणि हे सगळं बघायला प्रेक्षकांना आवडतं आणि म्हणून मनोज हे कॅरेक्टर खरं जास्त खूप छान वाटतंय प्रेक्षकांना. पण या सगळ्यामध्ये आता वल्लरी इथे कोंबडा पकडत होती. सो वल्लरी पकड.
नाही पकडू शकले कारण तो खूप फास्ट होता आणि सगळ्यांनाच माहिती माझा पाय नुकताच बरा झालाय, फ्रॅक्चर झाला होता. पण माझा प्लॅन होता, जसं तो म्हणाला की मी कधी शांत नाही बसू शकत, मी खूप चंचल आहे आणि मला आवडतं.
ती सातची शिफ्ट असल्यामुळे काय सकाळी तिचं जिम नाही झाली, तिचा कार्डिओ राहिला होता,
<laughs> हो, माझं जिम नाही झालं, माझा कार्डिओ करायचा होता मला.
तर तिने तो करून घेतला.
तिने पूर्ण केलं.
येस, बघा इथेही सपोर्टिव्ह आहे तो, माझ्या बाजूने आहे, तो माझी बाजू सावरून घेतोय.
पण अं, अदूला विचार, अदू आल्यापासून ह्या सगळ्यांचा हा बॉन्ड बघून किती छान वाटतंय तुला?
मजा आहे.
तू किती एन्जॉय
खूप एन्जॉय करतोय इथे.
मला जाणूनच घ्यायचंय तुमचा बॉन्ड कसा आहे,
तुमचा बॉन्ड कसा आहे?
काय को- कोणतं या सगळ्यांचा ना तुमचा?
आमचा बॉन्ड कसा आहे ते सांग.
येस, ट्रुली म्हणजे एकतर अं, आमची भेट आधी ते अशोक मामांच्या सेटवर झाली होती तिकडच्या महासंगमला, त्याच्यामुळे आधीपासून ओळखत तर होतोच आम्ही. आणि इकडे आल्यावर मी एक्सायटेड याच गोष्टीसाठी होतो की इकडे इकडे शूट करायला मिळेल, म- मुंबईला यायचं हे ते होतंच, पण यांना सगळ्यांना भेटायला मिळेल हे तर म- याच्यासाठी मी अजून एक्सायटेड होतो. आणि जेव्हा इकडे आलो मग प्रत्येकासोबत मी काय नाही, मी शॉर्ट नसले की कोणाच्याही रूममध्ये जातो आणि गप्पा मारत बसतो त्यांच्यासोबत, आणि मग दिवस कसं निघून जातो कळत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकासोबत आता माझाच वेगळा बॉन्ड झालाय, म्हणजे त्यांचे <laughs> बॉन्ड तर आहेच एकमेकांशी चांगले, त्यात माझा एक आता बॉन्ड सगळ्यांशी तयार झाला.
येस, नक्कीच. आणि आता हा महासंगम लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येईल आणि मला असं वाटतंय की ज्या पद्धतीने तुम्ही सगळे शूट करताय तो कमालच झाला आहे. सो प्रेक्षकांनाही आवडणार आहे. So thank you so much आणि all the very best.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.